बातमीकडे वळूया. नाशिकमधल्या त्र्यंबकेश्वरमध्ये माजी सैनिक मेजर रामराव लोंढे यांचं घर त्र्यंबकेश्वर नगर परिषदेनं कुंभ मेळाव्यादरम्यान अतिक्रमण म्हणून जमीनदोस्त केलं होतं. त्यामुळे लोंढे यांना न्याय मिळावा या मागणीसाठी माजी आमदार आणि श्रमजीवी संघटनेचे संस्थापक विवेक पंडित यांच्या नेतृत्वाखाली नाशिक जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. यावेळेला पोलिसांनी बळाचा वापर करत विवेक पंडित यांच्यासह आंदोलनकर्त्यांना अटक केली आहे. या संदर्भात विवेक पंडित यांच्यासह मेजर रामराव लोंढे यांच्याशी बातचीत केली आमचा नाशिक ब्युरो चीफ अभिजित पाटील यांना.
गणतंत्र दिनाच्या निमित्तानंच आंदोलन केलं गेलं नाशिक शहरामध्ये आणि त्याच वेळेस श्रमजीवी संघटनेचे अध्यक्ष जे आहेत विवेक पंडित त्यांना देखील अटक करण्यात आली आहे. नेमकं आंदोलनाची भूमिका काय होती त्या संदर्भात आपण त्यांच्याकडे जाणून घ्या. सर, काय सांगणार, आज नेमकं आपलं आंदोलन काय होतं?
भारत पाकिस्तान युद्धामध्ये ज्या वेळेला जगामध्ये एक वेगळा इतिहास झाला, पाकिस्तानचे दोन तुकडे झाले, बांगलादेशची निर्मिती झाली, त्या 1971च्या भारत पाक युद्धामध्ये बारमेर क्षेत्रामध्ये ज्यांनी पर्वताली हे काबीज केलं त्या बटालियनमधला एक माजी सैनिक जो पाकिस्तानच्या गोळीबारामध्ये ज्याने हात गमावला, अपंग झाला, त्यानं 135 स्क्वेअर मीटरची जागा सरकारकडून घेतली, 11,000ला विकत घेतली, तिथे त्याचं घर बांधलं, घराच्या शेजारी त्यांनी भारतमातेचं कार्यालय, माजी सैनिकांसाठीचं कार्यालय केलं आणि ते वाढीव बांधकामाचा कर देखील भरला. त्या पद्धतीचं नगराध्यक्ष मुख्याधिकाऱ्यांचे त्याच्याकडे पत्र आहेत आणि ते कुंभमेळ्याच्या वेळेला साधू संतांच्या सेवेकरता यांच्या स्वतःच्या जागेतलं प्रशासनानं तोडून टाकलं. याच्या इतका अपमान हा भारताच्या सैनिकाचा जो सीमेवर आपल्या देशाची रक्षा करतो, भारतीयांची रक्षा करतो, त्याचा अपमान असू शकेल असं वाटत नाही. ह्या प्रजेला स्वातंत्र्य येण्याकरता, खऱ्या अर्थानं स्वातंत्र्य येण्याकरता अजून किती लढाई जनतेला लढायची आहे ह्याचं एक उत्तम उदाहरण आज नाशिकमध्ये दिसलेलं आहे.
आता नेमकी पोलीस प्रशासनाची भूमिका काय आहे? पोलीस प्रशासनानं आपल्या संपूर्ण कार्यकर्त्यांचं आपल्याला अटक दाखवली आहे, नेमकं काय आता पोलिसांची भूमिका आहे?
पोलिसांनी आम्हाला अटक केलेली आहे. आम्ही आता पोलिसांना सांगितलेलं आहे की तुम्ही तुमचं कर्तव्य पार पाडलेलं आहे, आजच्या असलेल्या कायद्याप्रमाणे ठीक आहे, तुम्हाला जे काही निर्णय घ्यायचा असेल तो घ्या, पण तुम्ही गुन्हा दाखल करणार असाल आणि आमच्याकडे जामीन आमच्याकडे मागणार असाल आणि तुम्ही इथे जामिनावर सह्या घेऊन आम्हाला सोडणार असाल तर ते आम्हाला मान्य नाही. आम्ही इथेही जामीन देणार नाही आणि कोर्टातही जामीन देणार नाही. त्यापेक्षा आम्ही मॅजिस्ट्रेट कस्टडीमध्ये जाऊन, न्यायालयीन कठडीमध्ये जाऊन या स्वातंत्र्य प्रजासत्ताक दिनाकरता पुन्हा एकदा पारतंत्र्य हे आहे म्हणून तुरुंगवास पत्करणं आम्ही स्वीकारलेलं आहे.
आज नाशिक जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये ज्यांच्यासाठी खऱ्या अर्थानं हे आंदोलन केलं गेलं होतं, जे माजी सैनिक आहे ज्यांचं अतिक्रमणामध्ये घर तोडलं गेलं, ते सैनिक देखील आपल्यासोबत आहेत, त्यांना आपण विचारूयात. दादा, काय वाटतंय या सगळ्या आंदोलनामध्ये आज तुम्ही समोर गेला, आज अटक दाखवली गेली आहे, काय या परिस्थितीबद्दल सांगा?
सरकार म्हणतं स्वातंत्र्य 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 कुठे आहे? कोणाला स्वातंत्र्य दिलं? आम्ही फक्त झेंड्याला वंदन करायसाठी आलो, तो आमचा हक्क हिरावून घेतलेला आहे, गोरगरिबांचा हक्क हिरावून घेतलेला आहे, हां, गोरगरिबांच्या झोपड्या तोडलेला आहे. माझं 135 चौरसमध्येच मी घर बांधलेलं होतं, ते सुद्धा तोडलं अति सिंहस्थाच्या नावावर. माझं तर तोडलं तोडलं, पण गोरगरिबांच्या झोपड्यासुद्धा तोडल्या ऐन पावसाळ्यात. एक नगरपालिकेकडे 1 एकर जागा गोरगरिबांच्या राहण्यासाठी आहे उपलब्ध, त्यांना तिकडे शिफ्ट न करता गोरगरिबांची ऐन पावसाळ्यात घरं पाडली.
नाशिकहून व्हिडिओ जर्नलिस्ट राहुल आरोळेसह अभिजित पाटील, महाराष्ट्र वन.